काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं? काय घ्यायचं पिल्लू तुला? हिरड्या सडसड करतात माझ्या सोनीच्या, हिरड्या सडसड करतात पिल्लू तुझ्या. अरे बापले, आजीबाई कशी चावते. अरे बापरे, गाडी आली. कच कच कच. हो माय गॉड. कसं पिल्लू, कसा कसा? तू कर, तू कर, करा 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 करा. गाडी कुठे चालली? गाडी कुठे चालली? ब्रुम ब्रुम कुठे चालली? त्या. अरे वा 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 वा, ब्रुम चालली गाडी. कुठे चालली माहित नाही, पण ब्रुम चालली. कुठे चालली पिल्लू? हा पिल्लू, काय बघत आहे माझी पिल्लू? का बघत आहे? काय बघत आहे मग? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापले, अरे बापले, पलटी मारली आणि खालून शुशू केली. या गदून शुशू केली, कच्ची चुचू केली, या गदूने शुशू केली. हो हो ओम शांती शांती शांती. हरि ओम शांती शांती शांती. सांग पिल्लू सगळ्यांना, मी 2 दिवसांनी 6 महिन्याची होणार आहे म्हणा. माझ्यासाठी खाऊ आणून द्या म्हणा खायला आता, छान छान टेस्टी टेस्टी हेल्दी हेल्दी. हो सांग मग. नाही बघायचं तुला इकडं, नाही बघायचं पिल्लू. इतकं काय मासोळीसारखं पोहा लागते पाण्यात असल्यासारखं पिल्लू. तरमड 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 तरमड.